शिरोळ विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महायुती पुरस्कृत राजर्षी शाहू विकास आघाडीचे उमेदवार आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी दणदणीत विजय मिळवला. महाविकास आघाडीचे उमेदवार गणपतराव पाटील यांच्यावर चाळीस हजार आठशे सोळा मताधिक्य घेऊन यड्रावकर सलग दुसऱ्यांदा आमदार झाले. तिरंगी वाटणारी निवडणूक शेवटच्या टप्प्यात दुरंगी झाली आणि यड्रावकर यांचा विजय सोपा झाला. दरम्यान स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उमेदवार आणि माजी आमदार उल्हास पाटील यांचा धक्कादायक पराभव झाला. दरम्यान निकालानंतर यड्रावकर समर्थकांनी गुलालाची उधळण करत प्रचंड जल्लोष केला.
शिरोळ विधानसभा निवडणुकीची मतमोजणी शिरोळ तहसील कार्यालयात पार पडली. आज सकाळी आठ वाजता मतमोजणीला प्रारंभ झाला. तीनशे सात मतदान केंद्रातील ईव्हीएमची मोजणी चौदा टेबलवर आणि बावीस फेऱ्यांद्वारे पूर्ण झाली. निवडणूक निर्णय अधिकारी अर्चना नष्टे, सहाय्यक निवडणूक अधिकारी अनिल कुमार हेळकर यांच्या मार्गदर्शनाखाली मतमोजणी सुरुवात झाली. पहिल्या फेरीमध्ये आमदार यड्रावकर यांनी दोन हजार नऊशे सव्वीस मताधिक्य घेतलं. नवव्या फेरीपर्यंत यड्रावकरांचं मताधिक्य तेवीस हजार चारशे एकोणसाठ मतांपर्यंत पोहोचलं. फक्त दहाव्या फेरीमध्ये गणपतराव पाटील यांना एक हजार सहाशे सदतीस इतकं मताधिक्य मिळालं, पण नंतर ते कुठं दिसलंच नाही. बावीसाव्या फेरी अखेर आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांना एक लाख चौतीस हजार सहाशे तीस मतं मिळाली, तर महाविकास आघाडीचे उमेदवार गणपतराव पाटील यांना त्र्याण्णव हजार आठशे चौदा मतं आणि माजी आमदार उल्हास पाटील यांना पंचवीस हजार दहा मतं मिळाली. गणपतराव पाटील यांना नऊशे बहात्तर पोस्टल मतं, आमदार यड्रावकर यांना आठशे नव्याण्णव पोस्टल मतं, तर माजी आमदार उल्हास पाटील यांना पोस्टलची दोनशे मतं मिळाली. या सगळ्यांची बेरीज करून आमदार यड्रावकर यांनी चाळीस हजार आठशे सोळा मताधिक्यानं निर्विवाद विजय मिळवला. निवडीनंतर आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी हा विजय शिरोळ तालुक्यातील जनतेचा विजय असून जनतेनं जातीपातीच्या राजकारणाला मूठ माती देऊन विकासाला साथ दिल्याचं सांगितलं.
निवडणूक इथून पुढच्या काळामध्ये जातीपातीवर होणार नाही. ह्या तालुक्यातली निवडणूक ह्या विकासाच्या कामावर इथनं पुढच्या काळात निवडणुका होतील हे आज लोकांनी जनतेनं स्पष्ट करून दिले असं माझं स्पष्ट मत आहे. शिरोळ तालुक्यातल्या तमाम जनतेला.
लोकसभेनंतर विधानसभेत धुवा उडाल्यानं माजी खासदार राजू शेट्टी यांनी आता तरी आत्मचिंतन करावं असा टोला सावकार मादनाईक यांनी लगावला.
त्याचा विचार करायला पाहिजे होता त्यावेळीच आपण म्हणजे सीट उभा करायचं का नाही, पण आम्ही त्या गोष्टीवर बोलू शकत नाही. आम्ही ह्याच्या महायुती आपल्या ह्याच्या खासदारकीच्या वेळी जे घडलं त्याच्यानंतर आम्ही आमचा डोक आमच्या डोक्यात एकच होतं की से आपण लढवायचा नको ह्यावेळी, अशा पद्धतीनं कारण नसताना हे लढवून आपण पश्चाताप कुठंही एकही जागा आपल्याला मिळाली नाही आणि मताधिक देखील कमी मिळालं. हे लढवायलाच नको होतं, एका बाजूनं राहिलं असतं तर आपण अबाधित राहिलो असतो आज.
दरम्यान सलग दुसऱ्यांदा आमदार होण्याचा मान राजेंद्र पाटील यड्रावकर यांना मिळालाय. यड्रावकर यांनी केलेली विकास कामं, लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार श्रीकांत शिंदे यांच्या सभा आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते सावकार मादनाईक, छत्रपती ग्रुपचे अध्यक्ष प्रमोद पाटील, गुरुदत्त साखर कारखान्याचे चेअरमन माधवराव घाटगे यांचा पाठिंबा यामुळे यड्रावकरांचा विजय सोपा झाला. तर माजी आमदार उल्हास पाटील यांनी बंडखोरी केल्यामुळे महाविकास आघाडीच्या मतात विभागणी झाली. बी न्यूजसाठी शिरोळहून रमेश सुतार.